गजा मारणे गँगवर मकोका लावला, पुणे पोलिसांनी काढली धिंड, हाती बेड्या, तोंडाला काळं बांधून शहरातून फिरवलं. पुणे शहरातील गजा मारणे गँगकडून पुण्यातील भाजप नेते व केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करण्यात आला होता. या घटनेनंतर मंत्री मोहोळ यांनी पुणे पोलिसांनी चांगलंच फैलावर घेतलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी या तीन आरोपींची रविवारी सायंकाळी कोथरूड परिसरातून धिंड काढली. पुणे पोलिसांकडून धिंड काढण्यात आलेला आरोपी हे कुख्यात गुंड गजा मारण्याच्या टोळीतील सदस्य असून या गुंडाची दहशत कमी करण्याच्या उद्देशानं व आरोपींना जरब बसावा म्हणून पोलिसांनी ही धिंड काढली. हाताला बेड्या आणि तोंडाला काळं कापड घालून पोलिसांनी तिघांनाही शहरातून फिरवलं. सध्या पुण्यात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून दुचाकी काढण्याचा प्रयत्न करत असताना वाद झाला आणि देवेंद्र जोग या तरुणाला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आतापर्यंत तीन जणांना ताब्यात घेतले, तर अद्याप एक जण फरार आहे. फरार असलेला आरोपी हा गुंड गजा मारणेचा भाचा असल्याचंही माहिती मिळते. घटनेमध्ये मारहाण करण्यात आलेला तरुण देवेंद्र जोग भाजपचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलं. या घटनेनंतर मुरलीधर मोहोळ यांनी या तरुणाला व्हिडिओ कॉलवरून संपर्क केलाय, त्याची विचारपूस केली होती. त्यानंतर आता मोहोळ यांनी पुण्यात आल्यानंतर देवेंद्र जोग या तरुणाची घरी जाऊन भेट घेऊन विचारपूस देखील केलेली आहे. तसेच पुणे पोलिसांना जोरदार खडसावल्याचंही पाहायला मिळालं. त्यानंतर पोलीस कठोर कारवाई करत असल्याचंही यावेळी दिसून आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.